नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर आज आपण बघणार आहोत त्रिकोणांची संख्या मोजणे हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक जो की सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी फार उपयोगाचा आहे आणि तो आज आपण शिकणार आहोत खूप महत्त्वाच्या ट्रिकने. चला तर जाणून घेऊया पहिलं एक्झाम्पल. आता त्रिकोणांची संख्या मोजणे. आता समजा जर तुम्हाला असं त्रिकोण दिलेला आहे तर तुम्हाला लगेच कळतं की हा एक त्रिकोण आहे. आता तुम्हाला जर असं त्रिकोण असेल 1 2, हा एक सेपरेट त्रिकोण झाला, हा एक सेपरेट त्रिकोण झाला आणि त्यानंतर हा मोठा त्रिकोण तिसरा, हे तुम्हाला लगेच कळून जातं कारण याच्यामध्ये काय आहे मोजकं म्हणजे जास्त कॉम्प्लिकेशन्स नाही, त्यामुळे तुम्ही सहज मोजू शकता. पण जेव्हा मोठ्या डायग्राम्स येतात, जेव्हा ॲडव्हान्स लेवलचं विचारलं जातं तेव्हा काय करायचं, त्या प्रत्येक गोष्टीसाठी आज तुम्हाला एक छोटी छोटी ट्रिक सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर पुन्हा कुठलाच व्हिडिओ बघू नका, पण हा व्हिडिओ मात्र एंडपर्यंत मन लावून बघा, ठीक आहे. आता बघा इथे बेस सेपरेट झालेले आहे, हा काय 1, हा 2, याचं काय करायचं ॲडिशन 1 + 2 किती होते 3. म्हणजे या डायग्राममध्ये टोटल किती त्रिकोण आहेत, 3 आहेत. बघा कसे, हा 1, हा 2 आणि हा तिसरा जो आहे मोठा, ठीक आहे. आता इथपर्यंत ठीक होतं. आता पुढचे बघा, हा 1 2 3 4, क्लिअर आहे सगळ्यांना. मग या सगळ्यांची ॲडिशन करायची, 1 + 2 + 3 + 4 किती झाले, 3 आणि 3 6 आणि 4 10. म्हणजे या डायग्राममध्ये टोटल किती त्रिकोण आहेत, 10 त्रिकोण आहेत. आता बरेच वेळा ही डायग्राम जर खूप मोठी आली तर तेव्हा आपल्याला ॲडिशन करायला पण वेळ लागतो, म्हणजे बेरीज करायला पण वेळ लागतो. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस जी शेवटची संख्या आहे, किती आहे शेवटची संख्या 4, ती संख्या घ्यायची, घेतली, त्याच्या एक पुढचा अंक घ्यायचा, पुढचा अंक 4च्या पुढचा अंक काय तो 5, आणि त्याला काय करायचं 2 ने डिवाइड करायचं. काय करायचं, 2 ने डिवाइड म्हणजे 2 ने भाग द्यायचा. 2 1 जा 2, 2 2 जा 4, म्हणजे बे एक बे, बे दुने 4 आणि 2 दुने सॉरी 5 दुने 10, म्हणजे 2 5 जा 10. क्लिअर आहे? आन्सर काय आलं, सेम आलं, बरोबर आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल लगेच बघा. आता ही डायग्राम आहे, याच्यामध्ये पण 1 2 3 4 5 क्लिअर आहे. मग आता बघा याच्यामध्ये पुन्हा तुम्ही तेच करू शकता, 1 + 2 + 3 + 4 + 5 किती झालं, इथपर्यंत 10 होते आणि हे किती झाले 5 15. म्हणजे याच्यामध्ये टोटल किती त्रिकोण आहे, 15 त्रिकोण आहे. एवढं सगळ्यांना क्लिअर आहे. आता पुढे बघा, मी या ट्रिकने पण सांगितलं होतं तसंही तुम्ही काढू शकता आन्सर. शेवटचा नंबर किती, 5, बरोबर आहे. 5च्या पुढची संख्या घ्यायची, घेतली 6. हे आपण ऑरमध्ये बरं, मी तुम्हाला हे जास्त जर आलं मोठं तर तुम्हाला बेरीज करायला वेळ लागू नये म्हणून मी काय सांगते हे सांगते. शेवटचं काय करायचं, 5 घ्यायचा, 5च्या पुढचा अंक काय 6, त्याला कशाने डिवाइड करायचं 2 ने.
2 3 जा 6 आणि 3 5 जा 15. म्हणजे याचा आन्सर सुद्धा तुम्हाला काय मिळालेला आहे? 15 मिळालेलं आहे. आणि हे पुढचं एक्झाम्पल तुमच्यासाठी काय आहे? होमवर्क आहे. कारण जेव्हा आपण एखादा टाईप शिकतो तेव्हा त्या प्रत्येक गोष्टीवरचं जेव्हा आपण एक स्वतः सॉल्व्ह करून बघतो तेव्हा ती गोष्ट आपल्या दिमागात, आपल्या मेंदूमध्ये खूप जास्त फिट होते, आपण कधीही विसरणार नाही. व्हिडिओ एंडपर्यंत बघायला विसरू नका. पुढचा टॉपिक याही पुढचा जो टाईप आहे तो याहीपेक्षा बेस्ट आहे आणि ॲडव्हान्स आहे, बघत राहा. चला तर मित्रांनो बघा, आता आपण यामधला ॲडव्हान्स टाईप बघणार आहोत. ॲडव्हान्स टाईप म्हणजे काय, जर अशा टाईपच्या डायग्राम आल्या तर काय करायचं? अशा वेळेस तुम्ही कन्फ्यूज होऊ नये. काय करायचं बघा, याला सुद्धा बेसला नंबरिंग द्यायची. बेस म्हणजे काय, हे जे याचे खालचे असतात ना याला बेस म्हणतात. मग आता बघा 1 2 1 2, क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना एवढं समजत आहे? 1 2 1 2. आता याची सेपरेट ॲडिशन करायची. 1 + 2 3, 1 + 2 3, क्लिअर आहे. आणि या दोघांची ॲडिशन करायची, म्हणजे 3 आणि 3 किती झाले? 6. म्हणजे या आकृतीत आपल्याला किती त्रिकोण मिळालेले आहेत? टोटल 6 त्रिकोण मिळालेले आहेत. क्लिअर आहे सगळ्यांना? समजून राहिलेलं आहे? नक्की समजत आहे? ट्रिक खूप जास्त छान आहे, इम्पॉर्टंट आहे आणि कधीही विसरणार नाहीत, एवढ्या सोप्या ट्रिक आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा, तुम्हाला आणखी मजा येईल. क्लिअर आहे सगळ्यांना? आता पुढची डायग्राम लगेचच, यामध्ये पण 1 2 1 2 1 2 1 2. आता बघा 2 आणि 1 3, 2 आणि 1 3, 2 आणि 1 3, 2 आणि 1 3. क्लिअर आहे? किती 3 3 झाले? 3 3 3 3, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12. म्हणजे या डायग्राममध्ये तुम्हाला काय मिळत आहे? 12 त्रिकोण मिळत आहे. म्हणजे या 3 3 ची 4 वेळा काय केली आहे आपण? बेरीज केलेली आहे. तेव्हा आपल्याला या डायग्राममध्ये किती त्रिकोण मिळालेले आहेत? 12 त्रिकोण मिळालेले आहेत. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? पुढची डायग्राम लगेच बघा, 1 2 3, 1 2 3, क्लिअर आहे. आता बघा 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, इथे 6 त्रिकोण आहेत. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, आणि या 6ची आणि 6ची काय करायची? बेरीज. टोटल किती झाले? 12. म्हणजे या डायग्राममध्ये सुद्धा आपल्याला किती त्रिकोण मिळालेले आहेत? 12 त्रिकोण मिळत आहेत. क्लिअर आहे सगळ्यांना इथपर्यंत? पुढची डायग्राम लगेचच. आता बघा यासारखी ही डायग्राम आहे. ही डायग्राम तुमच्यासाठी काय आहे? होमवर्क आहे. कुठेही जाऊ नका, या होमवर्कचं आन्सर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जेव्हा पण मी तुम्हाला शिकवत असते की नाही, ह्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करत चला. म्हणजे किमान एक एक जरी तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर तुम्हाला कुठलीच क्युरी याबद्दल उरणार नाही. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? नेक्स्ट टाइम लगेच बघू. आता अशा टाईपचे जर तुम्हाला डायग्राम असेल तर याच्यामध्ये त्रिकोण मोजायला खूप कठीण जातं. मग अशा वेळेस काय करायची? आपली ट्रिक यूज करायची. काय करायचं? बेसला नंबरिंग करायचं. 1 2 3 4 5 6. क्लिअर आहे? या सगळ्यांची ॲडिशन करा.
किती आली ॲडिशन? 21, बरोबर आहे. किंवा तुम्ही असंही करू शकता, 6 गुणिले 7 म्हटलं होतं, पुढचा नंबर घ्यायचा, डिवायडेड बाय 2 करायचं, सांगितलं होतं. 2 3 जा 6 आणि 3 7 जा 21. कसंही केलं तरी आन्सर काय येणार आहे? सेम येणार आहे. आता हे झालं मोठ्या त्रिकोणाच्या बाबतीत, पण मध्ये सुद्धा यांनी बेस टाकलेले आहेत. मग अशा वेळेस काय करायचं? याला सुद्धा नंबर द्यायचा 1 2 1 2. एवढं क्लिअर आहे सगळ्यांना? आता 2 आणि 1 किती झाले? 3. आणि हे 2 आणि 1 किती झाले? 3. म्हणजे हे 3 आणि हे 3 किती झाले? 6. म्हणजे इथे काय करायचं? +3 +3. आता 21 आणि 6 किती झाले? 27. म्हणजे या डायग्राम मध्ये तुम्हाला किती त्रिकोण पाहायला मिळत आहेत? 27 त्रिकोण पाहायला मिळत आहेत. कळतंय तुम्हाला? अशा टाईपची जर कॉम्प्लिकेटेड डायग्राम आली, आता बघा किती वेळ लागला असेल आपल्याला, फार फार तर 1 मिनिट सुद्धा कमी लागलेला आहे. ते मी तुम्हाला समजून सांगत आहे म्हणून. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही याही पेक्षा फास्ट करू शकता, बरोबर आहे ना? लक्षात येत आहे? नेक्स्ट डायग्राम लगेच बघूया. ही जी डायग्राम आहे ही डायग्राम तुमच्यासाठी काय आहे? होमवर्क आहे, तुम्हाला करायचं आहे. मी नंबरिंग देऊन ठेवलेले आहे, तुम्हाला फक्त ॲडिशन करणे आहे आणि याचं आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. क्लिअर आहे? नेक्स्ट टाईप लगेच बघूया. अशा डायग्राम्स जेव्हा आपल्याला असतील तेव्हा काय करायचं? अशा डायग्राम्समध्ये काय करायचं? सरळ नंबर द्यायचा 1 2 3 4 5. म्हणजे या डायग्राममध्ये किती त्रिकोण आहेत? 5 त्रिकोण आहेत. पुन्हा इथे 1 2 3 4 5 6 किती झाले याच्यामध्ये? 6 त्रिकोण आपल्याला मिळत आहे. याच्यामध्ये फार डोकं लावण्याची गरज नाही, एकदम इझी आहे, एकदम सोपं आहे. तुम्हाला ट्रिकने खूप छान पद्धतीने समजत असेल असं गृहीत धरते आणि नेक्स्ट लगेच घेते. ठीक आहे, लक्ष आहे सगळ्यांचं? बघा अशी डायग्राम असेल तेव्हा काय करायचं? काहीच नाही, सेम करायचं, नंबरिंग द्यायची 1 2 3 1 2 3 1 2 3. क्लिअर आहे सगळ्यांना? आता इथे बघा, इथे किती झाले? 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6. आता या 6 6 ची काय करायची? ॲडिशन करायची. किती मिळाले? 18. म्हणजेच या डायग्राम मध्ये आपल्याला टोटल किती त्रिकोण मिळत आहेत? 18 त्रिकोण मिळत आहेत. समजते सगळ्यांना? पुढचं एक्झाम्पल सेम आहे, लगेच सॉल्व्ह करूया. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. आता इथे बघा, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. इथे पण किती येणार? 10. इथे पण किती येणार? 10. आणि इथे पण किती येणार? 10. म्हणजे 10 10 10 10. टोटल किती त्रिकोण मिळत आहे? 40 त्रिकोण मिळत आहे. आता मी प्रत्येक वेळेस बेरीज का नाही केली, कारण सगळ्याचे बेस काय आहे? सेम आहेत, बरोबर आहे. 1 2 3 4, इथे पण तेच आहे, इथे पण तेच आहे, इथे पण तेच आहे. म्हणजे इथे जर 10 आले तर इथे पण किती 10, इथे पण किती 10 आणि इथे पण किती 10. 10 10 4 वेळा केले तर किती येत आहे? 40. म्हणजेच या त्रिकोणामध्ये टोटल किती त्रिकोण लपलेले आहेत? 40 त्रिकोण लपलेले आहेत. समजतंय? सोपं आहे. होमवर्क तुमच्यासाठी लगेचच. हा डायग्राम तुमच्यासाठी काय आहे? होमवर्क आहे. याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. क्लिअर आहे सगळ्यांना? चला तर बघूया नेक्स्ट लगेच. आता बरेचदा तुम्हाला पेपरमध्ये अशा सुद्धा डायग्राम बघायला मिळतील, मग अशा वेळेस कन्फ्यूज व्हायचं का? नाही. आता बघा इथे सोपं आहे, 1 2 3 4, 1 2 3 4, क्लिअर आहे. आणि हा जो लास्ट वाला आहे तो काय आहे? पाचवा. म्हणजे टोटल किती त्रिकोण आहे याच्यामध्ये किती मिळाले? 1 2 3 4 घेतले आपण 4. आणि पुन्हा काय करायचं, त्याच्यामध्ये +1 करायचं, म्हणजे या डायग्राम मध्ये तुम्हाला 5 त्रिकोण बघायला मिळत आहे. क्लिअर आहे? आता पुढच्या डायग्राम मध्ये काय आहे? 1 2 3 4, बरोबर. पुन्हा इथे एक डायग्राम ऍड झालेली आहे. पुन्हा काय झालेली आहे? एक डायग्राम ऍड झालेली आहे. अशा वेळेस काय करायचं बघा, ही नुसती आता ही मधली डायग्राम विसरून चला, ही मधली डायग्राम विसरून चला. आता बघा 1 2 3 आणि ही 1 4, म्हणजे याचे काय केले आपण? 4 केले. आता बाहेरची डायग्राम विसरा. आता बघा 1 2 3 आणि 4. पहिल्या वेळेस काय केलं, ही बाहेरची डायग्राम आणि आतली डायग्राम घेतली, म्हणजे ही डायग्राम घेतली आणि ही डायग्राम घेतली. मधली डायग्राम थोड्या वेळासाठी विसरून चला की नाहीये म्हणून. मग अशा वेळेस काय होतं, 1 2 3 आणि हा 4, म्हणजे लिहिले 4. क्लिअर आहे? आता नेक्स्ट याच्यामध्ये बघा, बाहेरची डायग्राम थोड्या वेळासाठी डोळ्यासमोरून काढून टाका, विसरून जा. आणि बघा 1 2 3 4, म्हणजे याचे सुद्धा किती येत आहेत? 4 येत आहेत. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आणि मी काय म्हटलं, +1 करायला विसरायचं नाही, कारण बाहेरचा जो ट्रायंगल आहे मोठा तो फायनली त्याच्यामध्ये काय करायचा असतो आपल्याला, ऍड करायचा असतो. मग अशा वेळेस त्याला पण 1 + 1 करा. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? म्हणजे या डायग्राम मध्ये टोटल किती त्रिकोण लपलेले आहेत? 9. 4 आणि 4 8 आणि 1 9. समजते सगळ्यांना? सेम डायग्राम आहे तुमच्यासाठी, पण होमवर्क आहे, हे तुम्हाला होमवर्क मध्ये नक्की सॉल्व्ह करायचं आहे. क्लिअर आहे?
आणि कुठे अडतंय, काय नाही समजत आहे ते ना कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला. मला तरी वाटत नाही की काही अडत असेल तुम्हाला, कारण मन लावून जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कुठेही क्युरीज येणार नाही. अशा टाईपची डायग्राम तुम्ही पेपरमध्ये नक्की बघायला मिळणार आणि थोडी कॉम्प्लिकेटेड आहे हा टाईप. हा टाईप मन लावून बघा, तुम्हाला 100% कळणार आहे. एकदम सोप्या पद्धतीचं ट्रिक सांगणार आहे. बघा काय करायचं, 1 2 3 क्लिअर आहे. असं पण बघितलं 1 2 3, असं पण बघितलं 1 2 3, टोटल किती आहे 3 आहे. मग असे नंबर लिहून घ्यायचे 1 2 3 लिहिलं, एवढं सगळ्यांना समजलं. आता 1च्या पुढे काय करायचं, 1 जसाच्या तसं लिहायचं. 1च्या पुढे काय लिहायचं, 1 जसाच्या तसा. तिथे 1च्या पुढे 1च का आला एवढा विचार करायचा नाही, जसाच्या तसा. ट्रिक शिकायची आहे की नाही, 1च्या पुढे 1. आता हा जो 1 आहे हा या 2 मध्ये ऍड करायचा, +1 करायचं. क्लिअर आहे. 1 + 2 किती झालं, 3. इथे 3 लिहायचं, लिहिला. आता पुन्हा बघा काय करायचं, क्रॉस जायचं, आलं क्रॉस. हा 3 या 3 मध्ये ऍड करायचा, +3, किती आला आन्सर, 6. आता या तिघांची ऍडिशन करायची, 6 आणि हे 4 किती झाले, 10. क्लिअर आहे. एवढं सगळ्यांना कळलेलं असेल, 100% कळलंय. आता खरी मजा आहे. हे फायनल आन्सर नाही बरं का, बऱ्याच जणांना असं वाटलं असेल माय गॉड झालं आन्सर मिळालं, हे फायनल आन्सर नाही. आता खालून वर जायचं, खालून काय करायचं, वर जायचं. याच्यावर काय आहे, 6, त्याला पकडायचं नाही, त्याला पकडायचं नाही, त्याच्या वरचा घ्यायचा, पकडायचा, म्हणजे एक सोडून एक. आता याच्यानंतर कोण आहे, हा, याला पकडायचं नाही. मग आता पकडलं कोणाला, म्हणजे घेतलंय कोणाला आपण, फक्त 3 ला घेतलंय, मग हा 3 याच्यामध्ये ऍड करायचा. क्लिअर आहे, केला ऍड. आता बघा 10 आणि 3 किती, 13. 10 आणि 3 किती, 13. म्हणजेच या डायग्राम मध्ये टोटल किती त्रिकोण लपलेले आहेत, 13 त्रिकोण लपलेले आहेत. समजते सगळ्यांना, क्लिअर आहे. पुन्हा एकदा हाच प्रॉब्लेम रिपीट करते. पुन्हा एकदा बघा, जेव्हा अशा टाईपची तुम्हाला डायग्राम दिसेल तेव्हा काय करायचं, नंबर्स द्यायचे 1 2 3. आता बघा इकडनं पण 3 आहे, इकडनं घेतले तरी 3, इकडनं घेतले तरी 3. मग आपण नंबर लिहिले 1 2 3. प्रत्येक वेळेस काय करायचं, 1च्या समोर 1 जसाच्या तसा लिहून घ्यायचा. लिहिलाय मी 1च्या समोर 1. मग आता बघा, आता क्रॉस यायचं, इथून 2 जवळ आणायचं, मग याची ऍडिशन करायची. 1 मध्ये 2 टाकला किती झाले, 3 झाले. 3 मध्ये 3 टाकला किती झाले, 6 झाले. मग आता या सगळ्यांची ऍडिशन करायची. केली ऍडिशन, किती मिळाली ऍडिशन, 10 मिळाली. मिळाली की नाही? मग आता पुन्हा बघा काय करायचंय आपल्याला, आता खालून वर जायचंय. 10 नंतर 10ला घेतलंय की नाही आपण, 10 नंतर लगेच कोण आहे? 6. 6ला घ्यायचं नाही, 6ला घ्यायचं नाही. क्लिअर आहे? मग 6 नंतर कोण आलंय? 3 आलंय, 3ला घ्यायचं, 100% घ्यायचं. पुन्हा 1 आलाय, 1ला घ्यायचं नाही. आता समजा काही जणांचं म्हणणं असेल प्रत्येक वेळेस 3च अंक नसतील ना मॅडम, मग अशा वेळेस आम्ही काय करायचं? हीच ट्रिक लावायची, एक सोडून एक घ्यायचा. आता एकला घेतलं नाही, एकच्या वर आणखी कोणी असतं तर त्याला घेतलं असतं, पुन्हा त्याच्यावर कोणी असतं त्याला घेतलं नसतं, पुन्हा त्याच्यावर कोणी असतं त्याला घेतलं असतं. क्लिअर आहे सगळ्यांना? समजत आहे मला काय म्हणायचं आहे? मग आता घेतलंय कोणाला? 3ला. मग फक्त 3ला याच्यामध्ये ऍड करायचं. पुढे जर याच्या पुढे आणखी एक घेतला असता तर याची आणि याची ऍडिशन केली असती आणि त्यांना 10 मध्ये ऍड केलं असतं. क्लिअर आहे? समजते सगळ्यांना? व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा. आता इथे 1 2 3 4 याला काय करायचं, अशी जेव्हा डायग्राम दिसेल तेव्हा याला नंबरिंग द्यायची. किती आला फायनल? 4. आणि 4ला काय करायचं, 2 ने मल्टिप्लाय करायचं, 2 ने गुणायचं. म्हणजे याच्यामध्ये किती त्रिकोण लपलेले आहेत? 8 त्रिकोण लपलेले आहेत. आता ही डायग्राम बघा, 1 2 3 4 5 6, टोटल किती आहे? 6. 6ला कशाने मल्टिप्लाय करायचं? 2 ने मल्टिप्लाय करायचं. 6 दुणे 12, म्हणजे याच्यामध्ये किती लपलेले आहेत? 12. आता 1 2 3 4, 1 2 3 4, ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये किती आले रे? 1 2 3 4, 4 गुणिले 2 किती मिळाले? 8. याच्यामध्ये 1 2 3 4 म्हणजे 4 गुणिले 2 किती मिळाले? 8. आता या 8ची आणि या 8ची काय करायची? ॲडिशन. 8 + 8 किती झाले? 16. क्लिअर आहे? आता हे आपलं फायनल आन्सर नाही आहे, हे आपलं फायनल आन्सर नाही. आता बघा आपण दोन डायग्राम काय केलेले आहेत, जॉईन केलेले आहे की नाही? मग याच्यामध्ये काय करायचं, +2 करायचं. दोन डायग्राम आपण जोडलेले आहेत, +2 करायचं म्हणजे आला आपला 18. आता याच्यामध्ये टोटल त्रिकोण किती आहेत? 18. मग बऱ्याच जणांचं असं म्हणणं असेल की जे ॲडिशनल दोन त्रिकोण आहेत ते कुठले आम्हाला नाही कळले. याच्यामध्ये 1 2 3 4 पुन्हा ह्या असे असे जात आहेत, म्हणजे हे लक्षात येत आहे. हे ॲडिशनल त्रिकोण बघा मी काय करत आहे, हायलाइट करत आहे. हा एक त्रिकोण बनतोय, तसा सेम हा त्रिकोण बनणार. लक्षात आलं? एक हा असा आणि एक हा असा. इरेज झाला तरी तुमच्या लक्षात येत असावं. क्लिअर आहे? समजते सगळ्यांना? व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा, पुढचा टाईप याही पेक्षा खास आहे. क्लिअर आहे सगळ्यांना?
आता बरेच वेळा पेपरमध्ये आपल्याला अशी सुद्धा डायग्राम पाहायला मिळेल, कारण पेपरमध्ये इझी विचारला जात नाही. का विचारला जात नाही? कारण त्यांना तुम्हाला काय नोकरी ऑफर करायची असते, मग एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने देतील का ते? नाही, आपल्याला थोडं काहीतरी स्मार्ट वर्क हार्ड वर्क करावं लागेल. क्लिअर आहे सगळ्यांना? मग अशा वेळेस काय करायचं, याला सुद्धा सेपरेट नंबरिंग करून घ्यायचं. 1 2 3 4 5 6 7 8. क्लिअर आहे सगळ्यांना? टोटल किती झाले? 8 झाले. पुन्हा बघा काय करायचं आहे, आतमध्ये पण एक दिसतोय 1 2 3 4 5 6 7 8. क्लिअर आहे? इथपर्यंत सगळ्यांना समजले का? आता पहिल्या ब्लॉकमध्ये किती आले? 8. 8ला कितीने मल्टिप्लाय करायचं सांगितलं होतं मी? 2 ने केलं, बरोबर आहे. जेव्हा आपण अशा टाईपची डायग्राम बघितली ना, अशा टाईपची, अशा टाईपची, तेव्हा आपण नंबरिंग करून त्याला मल्टिप्लाइड बाय 2 करत होतो की नाही? मग इथं सुद्धा सेम तसंच करायचं. मग आता दुसऱ्या ब्लॉकमध्ये पण किती मिळाले? 8 मल्टिप्लाइड बाय 2 किती आले याचा आन्सर? 16 16. आणि 16 आणि 16ची काय करायची? ॲडिशन करायची. आपल्याला किती मिळालेलं आहे? 32. किती मिळालेलं आहे? 32. म्हणजे या डायग्राममध्ये टोटल किती त्रिकोण बघायला मिळत आहेत? 32 त्रिकोण बघायला मिळत आहेत. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे का? आता पुढची एक गोष्ट बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त सरळ सेवेसाठी नाही, सरळसेवा असो, पोलिस भरती असो, एमपीएससी असो किंवा नवोदय स्कॉलरशिप, ह्या सगळ्या मुलांसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. ऑलिम्पियाड एक्झाम, सगळ्या लेवलचे ऑलिम्पियाड एक्झाम ग्रेड 2 पासून तर सगळ्या सगळ्या लेवलचे ऑलिम्पियाड एक्झाम जे आहे त्यांना सुद्धा हा व्हिडिओ खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ संपलेला नाहीये, अजून एक ॲडव्हान्स गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शेवटचा पार्ट आणि खूप इम्पॉर्टंट पार्ट. काही डायग्राम काय आहेत एक्सेप्शनल केसमध्ये जातात, असतात ना, आपल्यापेक्षा काही लोक वेगळे असतात, त्यांना आपण एक्सेप्शनल म्हणतो. तसंच ह्या डायग्राम सुद्धा एक्सेप्शनल आहे. म्हणजे याच्यामध्ये संख्या किती आल्या, काय आल्या, कशा आल्या, त्यापेक्षा सरळ सरळ ह्या लक्षातच ठेवायचं की अशी डायग्राम दिसली रे दिसली, त्याच्यामध्ये किती त्रिकोण असणार? 8. किती असणार? 8. हा स्टार दिसतोय, याच्यामध्ये 10च असणार, 100% 10. दिमाग लावायचा नाही, काढत बसायचं नाही. तो ज्यांना फार वेळ आहे त्यांनी काढू शकता कसं आलं काय आलं, पण सरळ सरळ लक्षात ठेवा की 10 त्रिकोण यामध्ये आहेत. यामध्ये किती त्रिकोण आहेत? 16 त्रिकोण आहेत. यामध्ये किती त्रिकोण आहेत? 16 त्रिकोण आहेत. क्लिअर आहे सगळ्यांना? हवं तर नंबरिंग करून ठेवू शकता, 1 2 3 4 5 आणि 6, 5 अँड 6. क्लिअर आहे सगळ्यांना?
आणि या डायग्राममध्ये 8 ट्रायंगल्स आहेत, 8 त्रिकोण आहेत. समजते सगळ्यांना? आता बरेच जण म्हणतील की मॅडम याचं तुम्ही काहीच एक्सप्लेनेशन दिलं नाही. गरज नाही आहे मित्रा एक्सप्लेनेशनची. का नाही आहे? कारण सरळ सरळ लक्षात ठेवा, आपल्याला एक्झाम पास व्हायचं आहे की नाही, मग एक्झाम पास होण्यासाठी काही गोष्टी सहज गिळायला शिका. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं असणार अशी नक्की आशा करते. व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तब तक के लिए बाय.